mumbai आणि ठाण्यात ईडीची छापेमारी करण्यात आली आहे. आज सकाळी mumbai आणि ठाण्यामध्ये छापेमारी करण्यात आली आहे. ईडी आणि एटीएस कडून ही छापेमारी करण्यात आल्याची बातमी समोर येते. हे छापे दहशतवादी गटांना निधी पुरवठा करणाऱ्या व्यक्तींविरोधात केले आहेत. या छापेमारीमध्ये thane पोलिसांचे विशेष पथक आणि ईडी एटीएस यांचे अधिकारी देखील यामध्ये उपस्थित आहेत. thane जिल्ह्यातील पडघा भागात संयुक्त छापे टाकण्यात आले आहेत. पडघा येथे आज सकाळपासूनच छापे टाकण्यात आल्याची बातमी आहे. पडघा येथील बोरिवली गावामध्ये एटीएसने केलेल्या काही पूर्वीच्या कारवायांवर आधारित ही कारवाई करण्यात आली आहे. महत्वाचं म्हणजे व्यापारिक ठिकाणी आणि काही लोकांच्या घरावर छापे टाकण्यात आले आहेत. पोलीस आणि एटीएस एटीएसच्या ईडी आणि अधिकाऱ्यांनी या ज्या ठिकाणी छापे टाकले आहेत तिथे काही महत्त्वाच्या दस्तऐवजांचा आणि डिजिटल उपकरणांचा तपास सुरू आहे. या छापेमारी दरम्यान काही संशयित लोकांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्या संदर्भात आता आणखी तपास देखील सुरू आहे. पोलीस यंत्रणांनी त्यांच्याशी संबंधित सर्व पुरावे जमा करण्याचं काम चालू ठेवलंय. तपास अधिक कठीण होत आहे. पुढील तपासामध्ये आणखी महत्त्वाचे तथ्य बाहेर येण्याची देखील शक्यता आहे. आतापर्यंत एटीएसने एकोणीस मोबाईल फोन, गुन्हेगारी साहित्य आणि कागदपत्रे देखील जप्त केली आहेत. मात्र या कारवाईनंतर दहशतवादी निधी पुरवठ्याशी संबंधित असलेल्या लोकांविरोधात कठोर कारवाई केली जाणार आहे. या प्रकरणी अजून तपास सुरू आहे. या प्रकरणावर संबंधित अधिकाऱ्यांकडून अधिक खुलासे होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते.